रमाई आणि तमाम संतांना, महापुरुषांना शाहीर या नात्याने त्रिवार मुजरा करतो. भैया, इसका आवाज कम मत करो, थोड़ा बढ़ा दो जैसा पहले था. आणि एवढे बोलून मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. हा, बहुत बढिया, सुरुवात करतो. जय हिंद, जय हिंद, जय भारत. भैया, बढ़ाओ ना यार. ओम नमो नमो ओंकारेश्वरा.
ईश्वरा. ओम नमो नमो ओंकारेश्वरा, निसर्ग शक्तीच्या बा तू पामरा, या जीव जंतूचा निर्मळ झरा, आणि म्हणून तुला स्मरतो आम्ही. होऊनी चालक बापा सर्व जगाचा, होऊनी चालक बापा सर्व जगाचा, नशिबी लिहिला तू भोग कर्माचा, या पंचतत्वाला तुने फोडली वाचा, आणि म्हणून तुला स्मरतो आम्ही. शाहू फुले आंबेडकर ला ला ला, शाहू फुले आंबेडकर ते छत्रपती महान, माझ्या सावित्री आईने दिला मला शिक्षणाचा सन्मान, ते राजमाता झाली या भारताची शान, आणि म्हणून तुला स्मरतो आम्ही. वस्ताद मोरेश्वराची गा हा, वस्ताद मोरेश्वराची ते निर्मळवाणी, वडील माझे गुरु ब्रह्माजी ते आहे गुरु ज्ञानी, हा शाहीर सूरज त्यांच्या चरणी, मेळ कलंगीचा त्यांच्या कृपेने माझ हरी रामा. रामा माझ्या रामा, रामा हरी रामा नभा.
अरे माझ्या रामा गो रामा गो रामा रामा गो रामा हो.
या दिल रे दिल रे दिल रे.
हा मेळ त्यांच्या कृपेने माझ्या हरी रामा रामा माझ्या रामा राम हरी रामा ना वा वा वा. बांधवांनो, भजन असो, पूजन असो, कीर्तन असो, कोणते शुभ कार्य असो, प्रत्येक मनुष्य आपल्या मान्यतेनुसार कोणत्या ना कोणत्या शक्तीचे पूजन करत असते. ज्याची जशी मान्यता त्याचा तसा देव आणि त्यालाच त्याचं भेव. आणि म्हणून मी सुद्धा माझ्या कलेच्या मार्फत, कौशल्याच्या मार्फत त्या गणेश भगवंताचे पूजन करत आहो. आणि त्या पूजनाकरता एक स्वतंत्र चाल आहे आणि त्या स्वतंत्र चालीवरती माझं पूजन आहे. आणि म्हणून, कारण सृष्टीचा निर्माता तो आहे, कर्ता करविता तो आहे, आणि म्हणून त्या विधात्याला माझं काय म्हणणं आहे. दुनिया बनाने वाले, दुनिया बनाने वाले, मैं हूँ तेरा दीवाना, तुझसे ही आशियाना, तुझसे ही आशियाना, मेरा रिश्ता है ये पुराना.
दुनिया बनाने वाले, दुनिया बनाने वाले, मैं हूँ तेरा दीवाना, तुझसे है आशियाना, मैं हूँ तेरा दीवाना, तुझसे है आशियाना.
दुनिया बनाने वाले, दुनिया बनाने वाले, मैं हूँ तेरा दीवाना, तुझसे ही आशियाना, तुझसे ही आशियाना, मेरा रिश्ता है ये पुराना.
दुनिया बनाने वाले, दुनिया बनाने वाले, मैं हूँ तेरा दीवाना, तुझसे है आशियाना, मैं हूँ
श्री गणा, श्री गणा, श्री गणा, श्री गणा.
बनाने वाले, मैं बनाने वाले, मैं हूँ तेरा दीवाना, तुझसे है आशियाना, मैं हूँ तेरा दीवाना, तुझसे है आशियाना.
बांधवांनो, या पृथ्वीच्या भूतलावर अनेक लोकांची मान्यता आहे हो. 50% लोकांची मान्यता आहे देव आहे, 50% लोकांची मान्यता आहे देव नाही. आणि म्हणून जे मान्यता नसणारे, ज्यांच्या मनामध्ये कपट आहे, म्हणजे कोणतं कपट आहे की देवाची भक्ती करते पण अपुरी. कशी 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 अपुरी करते? बस 9 दिवस नवरात्र राहू द्या, 11 दिवसाचा गणपती राहू द्या, 9 दिवस नवरात्रीचे चांगले राहते, 11 दिवस गणपतीचे हा चांगला राहते, आणि जसा 12वा दिवस लागला तर याच्या अंगामध्ये तो देव शिरते. कसा? एक पाव देसी पौवा, 1 किलो कोंबड्याचं मटण, इकडं दारू इकडं मटण, आणि मग हात चौकामध्ये गोष्टी सांगते, म्हणते 11 दिवस उपवास केले, 9 दिवस उपवास केले, काही नाही भेटलं म्हणते, तर आता का भेटत? अरे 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 अरे, मला सांगा, ह्या खात्या 12व्या दिवशी मटण, मग याले देवापासून का भेटन आणि कसं देवाच्या याचं पटन, असं पटन का नाही? आणि म्हणून देवाले तर मानत नाही तो भाग जाऊ द्या. अनेक धर्माने सांगितलंय की मानवानं माणसाची केलेली सेवा म्हणजेच मोठा धर्म, म्हणजे मानव धर्म एक.